महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेमध्ये दक्षिण आफ्रिकेनं न्यूझीलंडवर मात केली आहे. दक्षिण आफ्रिकेनं सहा गडी राखून न्यूझीलंडला पराभूत केलंय. प्रथम फलंदाजी करत असताना न्यूझीलंडनं विजयासाठी दोनशे बत्तीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र प्रत्युत्तरादाखल आफ्रिकेची सलामीवीर टॅझमिन बिट्सन हिनं शानदार शतकी खेळी करत संघाच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला. दक्षिण आफ्रिका महिला संघाची सलामीवीर टॅझमिन ब्रिट्स आपल्या नावावर अनोख्या विक्रमाची नोंद केलेली आहे. ब्रिट्सनं कॅलेंडर इयरमध्ये सर्वाधिक शतकं झळकवण्याचा विक्रम केलेला आहे. ब्रिट्सनं एका वर्षामध्ये पाच शतकं झळकावण्याचा पराक्रम केलाय. या विक्रमासहित तिनं भारताची स्टार सलामीवीर स्मृती मानधनाचा विक्रम मोडलाय. महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेमध्ये आज इंग्लंड विरुद्ध बांगलादेश यांच्यामध्ये लढत होणार आहे. दोन्ही संघांनी सलामीच्या सामन्यामध्ये प्रतिस्पर्धी संघाचा पराभव केला. मात्र चार वेळा विश्वविजेता असणाऱ्या इंग्लंडचं पारडं दुबळ्या बांगलादेशसमोर वरचढ आहे. त्यामुळे आजच्या या लढतीमध्ये बांगलादेशला इंग्लंडसारख्या बलाढ्य संघाला रोखण्याचं आव्हान असेल. आयसीसीनं पाकिस्तानचे फलंदाज सिद्रा अमीनवर कारवाई केली आहे. सिद्रावर आयसीसीच्या नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि कारवाई करण्यात आली आहे. भारताविरोधातल्या सामन्यामध्ये एक्क्याऐंशी धावांवर बाद झाल्यानंतर सिद्रानं स्टेडियमवर जोरजोरात बॅट आपटली आणि आपली नाराजी व्यक्त केली. आगामी रणजी करंडक स्पर्धेसाठी करुण नायरनं कर्नाटक संघामध्ये पुनरागमन केले. विदर्भ संघाला करुणनं सोडचिठ्ठी देत करुण कर्नाटक संघाकडे परतलेला आहे. पंधरा ऑक्टोबरला सौराष्ट्र विरुद्धच्या लढतीदरम्यान कर्नाटकची रणजी मोहिमेला सुरुवात होणार आहे. आणि आता पाहणार आहोत इतर महत्त्वाच्या घडामोडी. खासदार श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथच्या एकोणतीस पॅनल्सचा आढावा घेतलाय. यावेळी प्रभागातील इच्छुकांशी श्रीकांत शिंदे यांनी संवाद साधलाय. अंबरनाथ शहरातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी शिंदे अंबरनाथमध्ये आलेले होते. सहा ऑक्टोबर रोजी बच्चू कडूंची हक्क यात्रा ही अलिबागमध्ये दाखल होणार आहे. यावेळी बच्चू कडू यांच्या हस्ते प्रहार संघटनेच्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर दिव्यांग, आदिवासी आणि शेतकऱ्यांचा मेळावा पार पडेल. वाशिम जिल्ह्यामधील नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची तयारी सुरू झाली आहे. जिल्ह्यामध्ये चार नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतींमध्ये निवडणूक पार पडणार आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहे. अध्यक्ष दीपक केदार यांनी येवल्यामध्ये रणशिंग फुंकलंय. शासकीय विश्रामगृह येवला इथं पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीमध्ये केदार यांनी निवडणुकांच्या संदर्भात रणशिंग फुंकले.
येवल्यामधील अंदरसूल उपबाजार आवारामध्ये भुसार धान्य मालाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मका खरेदीला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी दोन हजारांचा उच्चांकी दर मक्याला मिळालेला आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी मका प्रतवारी करून सुकवून बाजारामध्ये आणावा असं आवाहन सभापतींनी केले आहे. सोनं आणि चांदीच्या दरात विक्रमी वाढ झाली आहे. सोन्याचा दर प्रति तोळा एक लाख तेवीस हजारांवर गेलाय, तर चांदी तब्बल एक लाख सत्तावन्न हजार किलोवर गेलेली आहे. सोनं चांदीचा आतापर्यंतचा हा सर्वाधिक दर आहे. राज्यामध्ये डेंग्यू तापाचा फैलाव वाढत असून यावर्षी सप्टेंबर अखेरीस तब्बल एकोणीस हजार रुग्ण आढळलेले आहेत. मात्र मृतांची संख्या घटल्याची बाब दिलासादायक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. Mumbai मध्ये आजपासून तीन दिवस पाणी कपात असणार आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरा असं आवाहन करण्यात आलंय. विद्युत मीटरच्या कामामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. आजपासून नऊ ऑक्टोबरपर्यंत दहा टक्के पाणी कपात असेल. येवला शहरामध्ये विविध अपघातांमध्ये तीन नागरिकांचा बळी गेलाय. यामध्ये एका चिमुकलीचाही समावेश आहे. त्यामुळे सर्वपक्षीय कृती समिती आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं संताप व्यक्त केलाय. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून तात्काळ या मार्गावर उपाययोजना करा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आलाय. राज्यामध्ये आज पुन्हा पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यामध्ये पावसाची शक्यता कमीच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. सतीश निकम असं या शेतकऱ्याचं नाव असून अतिवृष्टीमुळे मक्याच्या पिकाची वाढ खुंटली आहे. पिकाच्या लागवडीसाठी केलेला खर्चही निघालेला नाहीये. त्यामुळे खासगी कर्ज कसं फेडायचं अशी चिंता या शेतकऱ्याला भेडसावते आणि म्हणूनच त्यानं हे पाऊल उचललं. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं काढलेल्या जी आर विरोधातील याचिकेवर आज Mumbai उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे.
आम्हाला आरक्षणासमर्थन एकच शब्द शेवटचा सांगतो.
जी आर विरोधात आणि समर्थनार्थ अशा याचिका दाखल झाल्यात. या प्रकरणामध्ये सोमवारी प्राथमिक सुनावणी झाल्यानंतर आजपासून अंतरिम स्थगितीच्या मागणीवर सुनावणी पार पडणार आहे.
नाही, आता आता वरच्याला सुद्धा तोंड आले ना एकदा जर काही बोलले की. हा. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले.
राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. दुपारी बारा वाजता मंत्रालयामध्ये ही बैठक पार पडेल. या बैठकीमध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदतीच्या पॅकेजची घोषणा होणार अशी शक्यता वर्तवली जाते. अतिवृष्टीमुळे बाधित बहात्तर ते त्र्याहत्तर लाख शेतकऱ्यांना आजच मदत जाहीर होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक हा वाद टोकाला गेला असतानाच पहिल्यांदाच हे दोघे जण एकाच मंचावर येणार आहेत. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतनमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि हे दोघे त्यावेळी एकाच मंचावर पाहायला मिळतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर दुपारी दोन वाजता या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्व मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
कारण करत असताना विचार पक्के ठेवायचे असतात.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आंदोलन केलं जाणार आहे.
तो फक्त राजकारणामध्ये कधीही काही महत्त्वाचं काय की या मतदारसंघाचा विकास आणि तो प्रामाणिकपणे केला पाहिजे.
आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन होणार आहे. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर एका वकिलानं कोर्टामध्ये बूट फेकण्याचा प्रयत्न केला, याचा निषेध नोंदवला जाणार आहे.
आता ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे. जागेची समस्या जर.
गँगस्टर निलेश घायवळ विरोधात अखेर बनावट पासपोर्ट प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालाय. खरी माहिती लपवल्या प्रकरणामध्ये त्याचबरोबर बोगस पत्ता आणि बनावट आधार कार्ड धारण करून पासपोर्ट काढल्याचा घायवळ विरोधात आरोप आहे. कोथरूड गोळीबारानंतर घायवळ विरोधात सलग चौथा गुन्हा दाखल झालाय. इंदापूरच्या आतारवस्ती इथे बेकायदेशीरपणे चालवल्या जाणाऱ्या मटक्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईमध्ये इंदापूर पोलिसांनी पंधरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत बावीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्यामध्ये खासगी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दारू पार्टी केली आहे. धोत्रा शिवारामधील फार्म हाऊसवर ही पार्टी रंगली आहे. पोलिसांनी छापा टाकत तेरा जणांना अटक केली. पुण्यामधील एमजी रोडवरील नामांकित चप्पल दुकानामध्ये अजब प्रकार घडलाय. I P S अधिकारी असल्याचं सांगून मायलेकी पैसे न देता चप्पल खरेदी करून पसार झाल्या. बनावट ओळखपत्र दाखवून घरामध्ये लग्नाचा कार्यक्रम आहे असं सांगून त्यांनी चप्पल खरेदी केली आणि त्या दोघी सुद्धा पसार झाल्या. पोलिसांनी या मायलेकींना बेड्या ठोकल्यात. राज्यामध्ये अनेक गुन्हेगार फरार असलेल्या सराईत सोनसाखळी चोराला कल्याण खडकपाडा पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी सलमानला पकडताना त्याच्या नातेवाईकांनी पोलिसांवर हल्ला करत गोंधळ घातला. आरोपी सलमान इराणीला पकडतानाचा थरार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं धाडसी कारवाई केली आहे. पोलिसांनी आरोपीकडून एकूण पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शहरामधल्या साखरवाही फाट्याजवळ गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. नागपूरमधील सह दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अचानक भेट देत अधिकाऱ्यांच्या टेबलांची झाडाझडती घेतली. या झाडाझडतीमध्ये एका अधिकाऱ्यांच्या ड्रॉवरमध्ये संशयास्पद रक्कम आढळून आली आहे. चौकशी करून या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती झी चोवीस तासशी बोलताना बावनकुळे यांनी दिली आहे. सिम कार्ड केस प्रकरणामध्ये रोहिणी खडसे यांची पुणे पोलिसांनी चौकशी केली आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये चौकशी दरम्यान सिम कार्ड नष्ट केल्याचा रोहिणी खडसे यांच्यावर आरोप होता. पुणे क्राईम ब्रांचनं आज त्यांचा ड्रग्ज पार्टी प्रकरणामध्ये सिम कार्ड बदलल्या प्रकरणामध्ये जबाब नोंदवला. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात बोगस मतदार नोंदणी प्रकरणामध्ये आरोपांची राळ उठवली जात होती. या प्रकरणामध्ये दाखल झालेल्या एफ I R संदर्भात तपास करण्यासाठी ही बोगस नोंदणी कुठल्या संगणक ॲड्रेसद्वारे झाली आहे याचा डेटा निवडणूक आयोगानं पुरवली असून राजुरा पोलिसांकडे तांत्रिक माहिती देण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांकडून पुढला तपास केला जातोय.
मैं आ गया हूं ना,
नाशिकमध्ये खुनाच्या गुन्ह्यामधील आरोपींच्या नावानं सोशल मीडियावर रील्स बनवून व्हायरल केल्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कडक कारवाई केली आहे.
अब देख तमाशा
येतोय भाऊ लवकरच अशी रील बनवून कारागृहातून सुटल्यावर मिरवणुकीद्वारे संशयितांनी शक्ती प्रदर्शन केलं. कारागृहाच्या प्रवेशद्वारातून मिरवणूक काढल्यानंतर पोलिसांनी शोध घेत धिंड काढली.
तमाशा.
अलिबाग ते वडखळ या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी या घटनेचा व्हिडिओ बनवून रस्त्याच्या दुरवस्थेकडे लक्ष वेधले. सरकारी यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींना त्यांनी खडे बोल सुनावले. गोंदिया जिल्ह्याच्या पुराणा गावामध्ये धक्कादायक घटना घडली. शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या तीन विद्यार्थ्यांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. मृत विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना शासन स्तरावर मदत दिली जाईल असं आश्वासन आमदार संजय पुराम यांनी दिले. चंद्रपूर भद्रावती तहसील कार्यालयामध्ये विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न करणारे शेतकरी परमेश्वर मेश्राम यांचा मृत्यू झालाय. फेरफार करायला तहसील कार्यालयातून सातत्यानं टाळटाळ केली जात असल्यामुळे मेश्राम यांनी कार्यालयामध्ये विषप्राशन केलं. दरम्यान जमिनीचा फेरफार नावावर होत नसल्यामुळे त्यांनी हे केलेलं विषप्राशन केलेलं होतं. जोपर्यंत ते नावावर होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. उत्तर प्रदेशच्या तुरुंगामध्ये मोबाईल फोनचा वापर रोखण्यासाठी राज्यातील सहा तुरुंगांमध्ये आधुनिक मोबाईल जॅमर बसवण्यात येणार आहे. राज्य सरकारनं T H C B C बसवायला मान्यता दिली आहे. या टॉवर्सच्या स्थापनेसाठी सरकारनं नऊ कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. दहशतवाद विरोधी पथकानं उत्तर प्रदेशमधील मुजाहिद्दीन आर्मीशी संबंधित ठिकाणांवर छापे टाकलेले आहेत. एटीएसनं आतापर्यंत तीन जणांना ताब्यात घेतलंय. यापूर्वी एटीएसनं मुजाहिद्दीन आर्मीचा मास्टरमाइंड मोहम्मद रझा याच्यासहित पाच जणांना अटक केली होती. सप्टेंबरमध्ये भारताचे एकूण कच्चे तेल आयात दररोज सुमारे सत्तेचाळीस लाख बॅरल होती. हे प्रमाण गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जवळपास स्थिर आहे. अमेरिकेनं रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे भारतावर दंडात्मक टॅरिफ लावलेला आहे. तरीसुद्धा रशियन तेल भारतीय रिफायनऱ्यांसाठी अद्यापही सर्वात स्वस्त आणि फायदेशीर आहे. भारतीय नौदलानं दुसरं anti submarine warfare shallow water craft Androth Visakhapatnam नौदल डॉकयार्ड इथे सेवेत दाखल केलेला आहे. अँड्रोथचा नौदलामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे क्षमता वाढली आहे. तसंच स्वदेशीकरणाच्या दिशेनं एक मोठं पाऊल पुढे पडलंय.
राजस्थानच्या जोधपूरमध्ये मारवाड महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत हेरिटेज वॉकचं आयोजन करण्यात आलं. या वॉकमध्ये मारवाडच्या जुन्या इमारती, किल्ले आणि इतर ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यात आलेली आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला. अहिल्यानगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजानं मोर्चा काढला. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. मागणी पूर्ण केली नाही तर मंत्रालयावर मोर्चा काढला जाईल असा इशारा सुद्धा आंदोलकांनी दिलाय. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी उद्या परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढला जाणार आहे.
आवाहन करण्यात येते की
मोर्चामध्ये एक लाख समाज बांधव सहभागी होतील अशी माहिती बंजारा आरक्षण संघर्ष समितीनं दिली आहे.
वडीलधारी मंडळींना आवाहन करण्यात येते की.
रत्नागिरीच्या खेडमध्ये शिवसैनिकांनी अनिल परब यांच्या पोस्टरला जोडे मारून आंदोलन केले. अनिल परब यांनी शिवसेनेचे नेते रामदास कदम यांच्यावर केलेल्या वैयक्तिक आरोपांच्या निषेधार्थ खेडमध्ये हे तीव्र आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या वणीमध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी नाशिक सापुतारा हा रस्ता रोखला. द्राक्ष पिकाला दीड लाख रुपये तर भाजीपाल्याला पन्नास हजारांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली. जालन्यामधील भोकरदनमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शेतकरी मोर्चा काढला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. मात्र असं असताना जालना जिल्हा अतिवृष्टीच्या यादीतून वगळलाय. त्यामुळे सरकारला जागं करण्यासाठी त्यांनी हा मोर्चा काढला.
आयोजन करण्यात आलेलं आहे. यानंतर प्रदेशाध्यक्ष शशिकांत.